सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. या संदर्भात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. काय सांगाल?
आज महाराष्ट्राला फार मोठ्या प्रमाणात दुःख झालं. एवढा तरुण नेतृत्व महाराष्ट्रातून गमावलं. आज आमच्या महाराष्ट्राला सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा नेता पुन्हा होणे नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्यामध्ये सर्व जातीला स्थान होतं, तसंच आताही महाराष्ट्रामध्ये आदरणीय अजितदादा पवारांचं नेतृत्व आणि अजितदादा पवारांचं मंत्रिमंडळ, दोन्ही सगळे जर मंत्री बघितले, सगळ्या जातीला प्राधान्य देणारा नेता होता, सगळ्या जातीला घेऊन चालणारा नेता होता. म्हणून या ठिकाणी जादा ना बोलता, बोलण्याजोगं खूप काही आहे, पण आज आमच्यावर एवढा मोठा प्रसंग आलेला आहे. म्हणून देव त्यांना, पांडुरंग त्यांना खूप शांती देव. पुन्हा दादा, पुन्हा दादा जन्माला येवो, असेच अजितदादासारखा पुन्हा जन्म हो आणि या महाराष्ट्राला चांगली दिशा मिळण्यासाठी पुन्हा एक खंबीर नेतृत्व दादाच्याच गेले, त्यातून तो ती पोकळी निघणार नाही. पण या ठिकाणी दादा गेल्यामुळं फार मोठं महाराष्ट्राचं नुकसान झालं. त्यामुळं या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो, जादा ना बोलता मी थांब थांब भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि
काय सांगणार, आज अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली दिली, तर काय सांगाल?
आपल्या महाराष्ट्रावर आज फार मोठा दुःखाचा आघात कोसळलेला आहे. अजितदादाच्या जाण्याने मी एवढंच म्हणेल की एक कुशल प्रशासक, अभ्यासू नेतृत्व, परखड नेतृत्व महाराष्ट्रानं गमावलं, एवढंच या निमित्तानं मी बोलेल. आणि
दादा सोबत आपला एखादा अनुभव आलेला आहे का?
दादा सोबत माझा तसा काही अनुभव आलेला नाही, कारण मी शिवसेना पक्षाचं काम करत असताना पण अजितदादांच्या विचाराचा पगडा निश्चित माझ्यावर होता आणि अजितदादाचं काम करण्याची कार्यपद्धती जी होती ती मला भावलेली होती. अजितदादाच्या जाण्यानं महाराष्ट्रात निश्चितच विकासाला एक पोकळी निर्माण होईल, पण भगवान त्यातूनही सावरेल अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
आज दुर्दैवी मृत्यू, त्यांचा अपघाती मृत्यू झाला, याची आम्हाला खूप अशी खंत आहे.
इतक्या जोमाने आम्ही या ठिकाणी काम करत होतो दादाच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार, सतीश भाऊच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्हाला इतका असा उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला होता की नाही, जनरेशन तयार व्हायला पाहिजे, चांगले माणसं राजकारणात यायला पाहिजे. त्या उत्साहानं आम्ही या ठिकाणी या राजकारणात उतरलो आणि आमचा सगळा असा प्रचार कार्य व्यवस्थित चालू असताना दुर्दैवी अंत झाला. ही आमच्यासाठी फार मोठी खंत आहे. आणि काय करावं यापुढं आमचं याचा काय असा म्हणजे आम्हाला एकदम असं गहिवरून आम्ही गेलो. आम्ही आज फार गोंधळलेलो आहे पूर्ण आणि आम्हाला मतदारसंघातल्या सगळ्या मतदार लोकांना सांगण्याची इच्छा आहे, आम्ही हा दुखवटा पाळतो. आमची अशी मनस्थिती राहिलेली नाही की आज मतदारसंघात जाऊन प्रचार करावा की काय करावं. जनतेने 2 दिवस याचा दुखवटा आम्हाला पाळायचा आहे, तेवढी त्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आम्हाला जसे आदेश येईल तसं आम्ही कार्य करू आणि पुढील कार्य वाटचालीस लावू.
साहेब, काय सांगणार? आज अजितदादा पवार आपल्यातून गेले, काय सांगाल?
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि सर्व गोरगरीब जनतेचे कैवारी, सर्व जाती धर्मांना, सर्व पक्षाच्या लोकांना घेऊन चालणारे असे आमचे दादा आज आपल्यातून जाण्यानं ही पोकळी न भरून निघण्यासारखी आहे. आज या ठिकाणी दादा गेल्याने संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज 3 दिवसाचा दुखवटा म्हणून मी या ठिकाणी आम्ही सर्व पक्षाचे आदेश पाळलेत. आज आमच्या प्रचाराचा अनेक ठिकाणी शुभारंभ होता, काही ठिकाणी प्रचार रॅल्या कॅन्सल केल्या. आज आम्ही प्रचाराचं काही ठिकाणी आज पॉम्पलेट वगैरे वाटण्यासाठी आपले कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्ते प्रत्येक गावागावामध्ये पोहोचले होते. आम्ही सगळ्यांना ताबडतोब असा बातमी पसरल्याबरोबर माहिती झाली, अशी अशी दुर्घटना घडली म्हणून आम्ही सर्व आंबेलोहळ असेल, आसेगाव असेल, पूर्ण गणामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना थांबवलं. एकही बॅनर पोस्टर, सगळे झेंडे आम्ही उतरवले. त्याचप्रमाणे आमची निवडणूक ही दादांच्या भरोश्यावर आहे. आज आम्हाला या ठिकाणी कुठल्याही उमेदवाराला प्रचार करण्याची सुद्धा गरज भासणार नाही. आज दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर दादांना मी अनेक वेळाला भेटलो. दादा ज्या ज्या वेळेला आपल्या जिल्ह्यामध्ये आले, ज्या ज्या वेळेला कुठल्याही कार्यक्रमात आले असेल तर त्या कार्यक्रमाला मी आवर्जून दादांचं ऐकण्यासाठी, दादांचे एक अतिशय दादा म्हणजे हसतमुख एक नेतृत्व होतं. दादांना कधीही दुःखात आपण बघितलं नाही, दादा टेन्शनमध्ये कधीच दिसले नाही. दादा बोलत असताना दादांच्या प्रत्येक शब्दातून दादा एक विनोद म्हणून आपल्याला या ठिकाणी संबोधित करत असताना दादा अचानक काही शब्द बोलून जायचे, परंतु ते खरे बोलायचे. दादा कुठल्याही प्रकारे असं काही भाषण लिहून कधी बोलले नाही. दादा असं कोणाचं नाव घेत असताना काही यादी घेतली नाही. दादा असंख्य हजारो कार्यकर्त्यांचे दादाकडे नाव दादा मुखपाठ असे सांगायचे का हा विलास सौदागर आहे, हा अंकुश काळवणे आहे, हे अब्बा आहे. म्हणजे अशा प्रकारचे दादा एक ब्रॉड माइंडेड व्यक्तिमत्व आपल्याला या आपल्यामधून गेलं. या दुःखामध्ये आपण सर्व सहभागी आहोत. दादाच्या जाण्याना आमच्यावरती उमेदवारावरच नव्हे तर मतदारावरती असेल, सर्व अखंड जनतेवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी माझ्या परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने, गंगापूर तालुक्याच्या वतीने, आंबेलोहळ गणाच्या गटाच्या वतीने मी या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने आणि मतदारांच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी दादांना अर्पण करतो. दादांना चिर शांती लाभो, दादांना स्वर्गातही असंच या ठिकाणी जसं महाराष्ट्रात दादा फिरत होते, दादाचं लक्ष होतं, असं या ठिकाणी दादा स्वर्गात सुद्धा त्यांनी वरून आशीर्वाद द्यावं म्हणून मी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.